बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, मेघा धाडे, मीरा जगन्नाथ, सुरेखा कुडची हे काही बिग बॉस मराठीचे माजी सदस्य सातत्याने सुरू असलेल्या पर्वावर व्यक्त होताना दिसत आहे. तर आता उत्कर्ष शिंदे आणि जय दुधाने या दोघांनी एका मुलाखतीत निक्कीविषयी आपलं मत मांडलंय. जय बोलतो, निक्कीला गेम कळतोय. ती आहे म्हणून बाकीचे कंटेस्टंट जागे आहेत. ती नसती तर आता तुम्हाला जो कंटेंट मिळतोय बघायला तोही मिळाला नसता. तर उत्कर्ष बोलतो, वो है तो मसाला है. तर तुमचं काय मत आहे उत्कर्ष आणि जयच्या या म्हणण्यावर? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.